आज आपण 42 नंबरचे मापं पाहणार आहोत आणि एकदम स्टेप बाय स्टेप काही ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर आपण आज 42 नंबरची जे मापं लागतात व्यवस्थित असे हे आपण आज मी तुम्हाला ह्या चार्टमध्ये देणार आहे आणि तुम्ही हा चार्ट तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचा आहे, कारण हा खूप महत्त्वाचा आहे. आणि इथून पुढं मला जसे जसे रिक्वेस्ट येईल तसे तसे तुमचे मापं मी काढून देणार आहे. हे रिक्वेस्टच आहे. त्यांची छाती आहे 42 इंच, कंबर आहे 38 इंच, दंडघेर आहे 7.5, बाही लांबी आहे 7 इंच आणि त्यांचा गळा मागचा गळा आहे 9-12 इंच आहे आणि असे ही मापं आहेत. समोरचा गळा 6.5 इंच आहे. तर या नंबरचे आपण आज मापं तुम्हाला मी काढून देणार आहे कसे आपण आणि ते पण पुढं कटिंग करणार आहोत. चला तर मग आता हे मापं काढून घेऊया. सर्वप्रथम 42 साईज, हे 42 साईजचे मापं आहेत. तर आपण आता सर्वप्रथम 42, आता तुमची छाती जर अंगावरून जर 42 येत असेल तर त्यामध्ये तुम्हाला प्लस 4 इंच करावं लागतं, म्हणजेच तुमची छाती 46 होणार आहे. किती? 46. 42 अंगावर माप आलं की त्यामध्ये 4 इंच ॲड करावं लागतं, बरोबर 46 होणार आहे तुमची छाती. आणि तुम्हाला हे पूर्ण जर ब्लाऊज आपण मोजलं तर तुमची छाती एवढी यायला पाहिजे. तर हे आपलं अशी म्हणजे 42 नंबरच्या अंगावर मापं घेऊन हे कटिंग आपण पेपरवर करणार आहोत आणि त्यांनी मला हे मापं दिलेले आहेत. तर यानुसार आपण आणि त्यांची आता कंबर, आता इथं छाती कंबर 38 आहे आणि समोरचा गळा 6.5 इंच आहे, बाही लांबी 7 इंच आहे, दंडघेर 7.5 येणार आहे. आता हे आहेत मापं त्यांचे मला पाठवलेले मापं आहेत आणि यानुसारच आपण कटिंग करणार आहोत. आता मोंढा आपला किती घेणार आहोत आपण, कारण 42 नंबरला मोंढा 4.5 किंवा 4च येणार आहे, कारण जेवढी छाती मोठी तेवढा मोंढा छोटा, जेवढी छाती मोठी तेवढा मोंढा छोटा मोठा छोटा आणि जेवढी छाती मोठी तेवढा मोंढा छोटा, जेवढी छाती छोटी तेवढा मोंढा मोठा, यामध्ये हे गणित असतं. तर आपण यांना 4.5चा किंवा 4चाच. आता मुंडा 4.5 इंच राहणार आहे. आणि म्हणजे कटिंगसाठी, कटिंगसाठी हा 4.5 इंच आपल्याला कट करायचा आहे आणि तयार यांचा 9.5 घ्यायचा आहे. मुंडा 9.5, 9.5 इंच, 9 किंवा 9.5 एवढंच येणार आहे, याच्यापेक्षा कमी येणार नाही, याच्यापेक्षा जास्त येणार नाही. तर त्यांचा आपण 9.5 मुंडा तयार ठेवणार आहोत. ही अशी आपली मापे आहेत आणि यानुसारच आपण कटिंग करणार आहोत. तर तुम्हाला जर अशीच कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही तुमचे मापं पाठवायचे आहेत आणि तुमच्या ब्लाऊजची कटिंग कशी येणार आहे आणि ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. तर आपण चला आता कटिंग करणार आहोत पेपरवर आणि पेपरवर तुमचे मापं कसे येतील ते आता पाहूया, होते ते पाहूया. चला आपण सुरुवात करूया कटिंगला. हा पेपर आता सर्वप्रथम आपण शोल्डरचं माप टाकूया. आता त्यांनी त्या सांगितलेलं शोल्डर त्यांचं 9 इंच आहे, म्हणजे 4.5 ठेवूया. 4.5 इंच शोल्डर आणि गळा. आता आपण यांचा मोंढा ठेवणार आहोत 4.5 इंच, फक्त 4.5 इंच. आणि यामध्ये जेवढं तुमचं ब्लाऊज मोठं आहे तेवढा मोंढा छोटा येतो आणि जेवढं ब्लाऊज छोटं आहे तेवढा मोंढा मोठा येतो, असं हे गणित आहे. तर आपण हे परफेक्ट माप टाकणार आहोत, पाहू शकताय तुम्ही. आता त्यांचा गळा आहे 6.5 इंच. आता आपण काय करू, 2.25 ठेवतो गळा. याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. असं हे आपलं. आता आपण उंची आपण तयार 15 ठेवणार आहोत, त्यामध्ये आपण 1 इंच आपल्याला ॲड करायचं आहे.
आता त्यांची आपण अंगावर, आता त्यांचं अंगावर माप घेऊन आलेलं आहे 42 इंच. आता 42मध्ये आपण काय करायचं, 4 इंच ॲड करायचं, म्हणजे त्यांची छाती एवढी तयार आहे. म्हणजे आता त्यामध्ये आपण 4 इंच ॲड करणार आहेत, म्हणजेच 46 होणार आहे. 46 आपण 4 वेळेस स्टेप म्हणजे हे झाला एकदा आणि अजून एकदा, म्हणजेच 2 वेळेस स्टेप आपण दुमडून घ्यायचा आहे आणि पाहायचं आहे त्यांचं माप किती येणार आहे. तर त्यांचं माप येणार आहे करेक्ट 11.5 इंच. तर आपण 11.5वर ही खून करून घेतली, म्हणजे त्यांचं हे परफेक्ट मोंढा झाला, म्हणजे छाती झाली. आता आपण या पुढं आपण 1 इंच वाढून घेणार आहोत, कारण मार्जिन पाहिजे आपल्याला 1 इंच. 1 इंच आपण मार्जिन घेतलेली आहे. आता पाहूया आपण म्हणजे त्यांचा मुंढा बरोबर येतोय की नाही. आपण अगोदर सगळे माप टाकूया. आता नेहमीप्रमाणे आपण कटोरी 2.5 आणि 3, 2.5 3 आणि हे माप आपण आखून घेऊया. आता कटोरी आपण किती ठेवणार आहोत, 6.5. आपण गळ्यापासून जायचंय वर 1 इंच आणि इथून जायचंय आपल्याला 2.25 इंच. हे आता त्यांची पाहूया कटोरीचा आकार कसा येणार आहे. एकदम ही परफेक्ट आपली कटोरी झाली. ही मार्जिन म्हणजे हे आणि ही मार्जिन 1 इंच आपण 1.5 इंच ठेवू शकता, 1 इंच ठेवू शकता, बरोबर. अजून गळा मोठा असल्यामुळं मागचं जे आहे बॅक ते वाढल्या जाणार आहे. आणि आता यामध्ये आपण काय करणार आहोत, मोजून पाहूया आपण त्यांचा मोंढा बरोबर येणार आहे की नाही. नाही तर गळा त्यांचा मोठा आहे, आपण अर्धा ते 1 इंच आपण डाऊन करायचं आहे. कुठं, छातीमध्ये. छातीमध्ये आपण याला 1 इंच गळा मोठा असल्यामुळं आपल्याला 1 इंच डाऊन करायचं आहे इथं. तर आपण आता मोजून घेऊया आपलं बरोबर येतंय का मोंढा.
हे आपण अर्ध हे शिलाई मार्जिन सोडूया. त्यांचा मुंढा 9 9.5 येतोय. 42 नंबरला 9.5 इंच मोंढा येणार आहे. तर हे झालं परफेक्ट माप, म्हणजे तयार त्यांचा 9.5 मोंढा घ्यायचा आहे तयार, म्हणजे परफेक्ट येईल त्यांची छाती. आता हे आज इथं असं क्रॉसमध्ये यायचं आहे आपल्याला, कारण आपण मागचा गळा जो आहे तो आपण 1 इंच डाऊन केलेला आहे. त्याच्यामुळं काय होईल, मागचं जे ब्लाऊजचा गळा असतो तो फाकल्या जातो आणि छातीचं माप वाढलं जातं, त्यामुळं आपण 1 इंच इथं डाऊन केलेलं आहे. तर अशी ही कटिंग आहे. आता त्यांची छाती हे इथून परफेक्ट येणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण इथं लिहूया कटोरी आपण 6.5, कटोरी 6.5 ठेवलेली आहे. गळा 6.5 आणि मुंढा 4.5 आणि ही आहे मार्जिन आणि 2.5 आणि 3 असे हे 42 इंचाच्या ब्लाऊजला साईजला हे असे एवढे माप लागतात. असं हे परफेक्ट ब्लाऊज आपलं आता हे तयार होणार आहे. त्यांना याप्रमाणे त्यांनी जर कटिंग केलं तर त्यांचं ब्लाऊज नक्कीच नक्कीच परफेक्ट येणार आहे. असे हे आपले माप आहेत 42 नंबरचे. आणि त्यांना गळा, मागचा गळा 12 इंच ठेवायचा आहे, ते ठेवू शकता. तुमच्या तुमच्या आवडीने ठेवा. फक्त 9च्या तुम्हाला जर कमी कमी गळा ठेवायचा असेल तर शोल्डर फक्त अर्धा इंच वाढून घ्या, म्हणजे व्यवस्थित परफेक्ट बसेल. तर ही झाली 42 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग. मी हा पेपर कट करणार नाही, अजून रिक्वेस्ट आहे, त्यांच्या पण रिक्वेस्ट पूर्ण करायच्या आहेत. तर हा पेपर मी पाठीमागच्या साईडनी दुसऱ्यांसाठी वापरणार आहे. फक्त हे माप मी त्यांना दाखवलेले आहेत, हे माप असे येतील. आता हे बाहीचे माप, बाही त्यांची कारण आता मला बाहीला पेपर नाही आहे, त्याच्यामुळं मी फक्त मापं तुम्हाला कसे येतील ते दाखवणार आहे. आता समज त्यांची बाही आपण त्यांनी 7 सांगितलेली आहे, आपल्याला इथं 6 इंच मिळतोय पेपर आणि त्यांची बाहीची गडी मिळणार आहे, त्यांना ठेवावं लागणार आहे 9.5 इंच आणि त्यांना उतार द्यावा लागणार आहे 3.5 इंचाचा. हे 3.5 इंचाचा उतार द्यावा लागणार आहे. हे आहे परफेक्ट अशी ब्लाऊजची बाहीची कटिंग पाहू शकता तुम्ही. 3.5चा उतार, बाही लांबी 6 इंच, कारण 1 इंच आपल्याला पेपर कमी आहे असा हा त्यांचा. आणि त्यांनी ज्यावेळेस आपण कटोरी टाकतो त्यावेळेस आता हे पेपरवर आपल्याला हे कट करायचं नाही आहे, पण त्यावेळेस त्यांनी काय करायचं आहे, 3 इंच यामध्ये वाढ घ्यायची आहे. तर 3 इंच कशी घेणार आहेत ते, त्यांची कटोरी येणार आहे. तर त्यांनी या साईडला 1.5 इंच वाढवायचे आहे. आता त्यांनी इथं 1.5 इंच वाढवायचं आहे आणि या साईडला 1.5 इंच आणि हे या साईडला 1.5 इंच. आणि हे फक्त आता हा आकार कसा येईल, इथं फक्त 0.25 इंच शिलाई आपल्याला शिलाई मार्जिन थोडं खाली घेत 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 आपल्याला, कारण हे आपलं शिलाई मार्जिन राहणार आहे. आता आपल्या पेपर आपल्याला हे कट करायचा नाही म्हणून मी तुम्हाला याच्यावर सांगते, कारण हा दोन पेपर अजून 2 कटिंग होतात म्हणून हा मी सांगणार नाही. एवढंच तुम्हाला या साईडने घेतलंय आणि या साईडला जसं घेतलंय तसंच या साईडला पण घ्यायचं आहे. एवढीच मार्जिन, एवढंच अंतर हे असं, तर तुमची परफेक्ट अशी कटोरी 9.5ची कटोरी तुम्हाला बसेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, कमेंट्स करत राहा. तुमच्या मापाची कटिंग तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करा. तर इथंच व्हिडिओ संपूया. Thank you, good night.